शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव. भारत माता की जय. भारत माता की जय. आता माझ्या मागून तुम्ही गीत म्हणायचंय, हा, मोठा आवाज काढायचा आहे. छत्रपती शिवरायांचा
छत्रपती शिवरायांचा
त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा
छत्रपती शिवरायांचा
त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार.
हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधुनिया गाजवी समरांगण, हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधुनिया गाजवी समरांगण. आई भवानी प्रसन्न होऊनी देई मुलाखत, त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा
छत्रपती शिवरायांचा
त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार.
धर्माचा अभिमानी राजा,
धर्माचा अभिमानी राजा,
देशाचा संरक्षक राजा,
देशाचा संरक्षक राजा,
चारित्र्याचा पालक राजा,
चारित्र्याचा पालक राजा,
घडवी देशोद्धार,
घडवी देशोद्धार.
त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा
छत्रपती शिवरायांचा
त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार.
स्फूर्ती केंद्र हे भारतीयांचे,
स्फूर्ती केंद्र हे भारतीयांचे,
दैवत आमुच्या महाराष्ट्राचे,
दैवत आमच्या महाराष्ट्राचे,
आद्य प्रवर्तक महाराष्ट्राचे,
आद्य प्रवर्तक महाराष्ट्राचे,
सदा विजयी होऊ,
सदा विजयी होऊ.
छत्रपती शिवरायांचा
छत्रपती शिवरायांचा
त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार.
प्रभात लोकशाहीची जाणीव,
प्रभात लोकशाही
घेऊ प्रतिज्ञा एकजुटीची,
घेऊ प्रतिज्ञा एकजुटीची.
नको आता माघार,
नको आता माघार,
नको आता माघार,
नको आता माघार.
छत्रपती शिवरायांचा,
छत्रपती शिवरायांचा
त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार.
किती कहाणी होती राजे,
किती कहाणी होती राजे,
किती कहाणी होत राजे,
किती कहाणी होत राजे.
अनेक जगती,
अनेक जगती,
परीन शिव समान होईल,
परीन शिव समान होईल.
यावनी वरती,
यावनी वरती,
माझ्यासोबत बोलायचं. यावनी वरती,
यावनी वरती.
राजे छत्रपती,
राजे छत्रपती,
छत्रपती शिवरायांचा,
छत्रपती शिवरायांचा.
छत्रपती
शिवरायांचा त्रिवार जय जयकार,
त्रिवार जय जयकार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.